गणपतीसाठी जे रुमाला लागतात वरती आपल्या गणपतीच्या डोक्यावर वगैरे ठेवतो ते देणार. सूप आहे बघा. हे जे बायका असतात मित्रांनो, हे दरवाजाचे तोरण आहेत, खूप सुंदर आहेत बघा. 350-400 रुपये. हे त्याला कौंडाल बघायला भेटतात. हे कौंडाल आहेत. हे पिंगव्यांची जोडी आहे. हे पिंगवा. हे किती लाइटिंग्स आहेत तिथे. तिकडे LED वगैरे लावलेले आहे. या साईड 30 रुपयापासून ते
तर 500 1200 पर्यंत आहे मोठ्या घंट्या.
1200 रुपयापर्यंत. ओके.
लालबाग.
आणि तो मोठा मोदक
ते 1.5 किलोचं आहे, 800 रुपयाला येणार.
1.5 किलोचा. नमस्कार मंडळी, मी महेंद्र काप आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या kokani_bhatkya YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, ganeshautsav हा 2 दिवसावर येऊन ठेपला आहे आणि तरीसुद्धा माझी अजून काही खरेदी झाली नाही. आज रविवार आहे, पण मी आज रविवारीसुद्धा ऑफिसला होतो, कारण ऑफिसमध्ये काम खूप आहे. आमच्या ऑफिसला जवळपास 70 ते 80% स्टाफ हा कोकणातला आहे. तर प्रत्येकजण हा गणेशोत्सवासाठी गावी जाणार आहे. तर प्रत्येकाने 7-8, 8-8 दिवस सुट्ट्या घेतल्या आहेत. तर गणेशोत्सवाआधी म्हणजे लोकं गावी जाण्याच्या आधी काम थोडंफार कंप्लीट करायचं आहे. तर आज रविवारीसुद्धा ऑफिस चालू होता. गेल्या रविवारी माझं शूट होतं, म्हणजे शनिवारी रात्री आणि रविवार अर्धा दिवस एक शॉर्ट फिल्म करतो आहे. तर त्या शॉर्ट फिल्मचा शूट होता. तर तेव्हासुद्धा मला खरेदी करायला जमली नाही. तर मी आजच्या रविवारी हा दादरला चाललो आहे. दादरला थोडीफार गणपतीसाठी हार, फुले वगैरे, अगरबत्ती वगैरे काय जे असेल सामान ते मला घ्यायचं आहे आणि बाकी कपडे वगैरे असतील ते घेतलेले आहेत मी. तर आजचा हा video असणार आहे खरेदीचा. दादर मार्केटला मी चाललो आहे. तर आपण भेटूया दादर मार्केटमध्ये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये असेच राहा. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, दादर स्टेशनला पोचलो आहे. दादर हे नेहमीच वर्दळीचं ठिकाण आहे, कारण हे मुंबईचं मध्यवर्ती ठिकाण, त्याचबरोबर मोठी बाजारपेठ आहे. तर नेहमीच गर्दी असते इथे मार्केटला. तर मी आता दादर स्टेशनला पोचलो आहे आणि आता जाऊया आपण मार्केटमध्ये. काय नवीन नवीन आहे ते आपण आता बघूया. मित्रांनो, तुम्ही बघताय इथे 8 वाजलेले आहेत रात्रीचे, तरीही दादरमध्ये गर्दी आहे बघा. हा फुल मार्केट आहे इकडे. तुम्ही बघताय ganeshautsav जवळ आहे, तर फुलांची देखील मागणी असते. हा फुल मार्केट आहे आणि लोकांची गर्दी बघा किती आहे. तिकडे समोर देखील बघा.
समोर सुद्धा समोरच्या लेनमध्ये गल्लीमध्ये खूप गर्दी आहे लोकांची. आज रविवार आहे, आज 8 वाजलेत, ही रात्रभर गर्दी असणार. दादर असं ठिकाण आहे जिथे दिवसा या, सकाळी या, संध्याकाळी या, रात्री या, तुम्हाला गर्दीच मिळणार. तर ही आजची गणेशोत्सवाच्या खरेदीसाठी ही गर्दी आहे, <clears throat> तुम्ही बघू शकता. तर आपण सुद्धा आता खाली जातोय मार्केटमध्ये, चला मित्रांनो. हे बघा, इकडे गणपतीचे हार लागलेले आहेत गणपतीसाठीचे. खूप सारा मोठा मार्केट आहे. आता ganpati आहेत तर गणपतीसाठी सजावट जी असेल त्यासाठीच इथे सगळं मिळणार आहे. आता जसे सण त्योहार येतात त्या पद्धतीने इथे आपल्याला या मार्केटमध्ये बघायला मिळतं. इथे प्रसादी आहे, लाडू आहेत, वेगवेगळे प्रसादी सुद्धा आपल्याला बघायला मिळते. इकडे बघा, इकडे सुद्धा फुलं घेऊन बसलेले आहेत लोक. आपण आता एकाच लाईन मधून जाऊया पुढे. इकडे छान छान कुर्ते आपल्याला बघायला मिळतात. दादर असा मार्केट आहे जिथे सगळं काही मिळेल. तुम्ही गर्दी बघा. हा रस्ता कबूतरखान्याकडे जातो. अशा 3-4 गल्ल्या आहेत दादरमध्ये जे वेस्टला आहे. हा इकडे कपड्यांची दुकान आहेत वर फुटपाथला. मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता हे सजावटीचं इकडे सामान आहे सगळं. सजावटीचे तोरणं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे इथे आहेत तोरणं बघू शकता तुम्ही. हे फुलं आहेत, सजावटीचे फुलं आहेत. खूप छान पद्धतीचे हे मार्केट आहे. इकडे आपल्याला गणपतीसाठी जे रुमाला लागतात वरती आपल्या गणपतीच्या डोक्यावर वगैरे ठेवतो आपण, तर हे रुमाल आहेत, खूप छान पद्धतीचे आहेत. शेले आहेत, शेले सुद्धा आहेत, जे आपण गणपतीवर टाकतो, बाजूबंद वगैरे. हार आहेत, हे गणपतीचे फेटे आहेत. तर खूप छान पद्धतीने मार्केट आहे इथे. समोर बघा, इकडे हे सजावटीसाठी पडदे वगैरे लागलेले आहेत. ही पडदे वगैरे बघू शकता.
लोकांची गर्दी आहे ही. आज 2 दिवसावर ganeshautsav आलेला आहे आणि ते हे सजावटीचं सामान घेण्यासाठी, खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी आहे. हे बघा, आपण मुंबई पोलीस सुद्धा इथे खरेदी करतात आपला वेल काढून. रुमाल आहे ते. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे हार, गजरे, मोगऱ्याची फुलं आहेत, चाफ्याची फुलं आहेत, गजरे, वेण्या वगैरे इथे हे लोक घेऊन बसलेले आहेत विकण्यासाठी. तर आता सणाच्या दिवशी हे खूप घेतलं जातं सजावटीसाठी किंवा आता गौरी येतील, गौरींसाठी सुद्धा हे उपयोगाचं असतं, लोक सुद्धा घेतात. तर इथे सगळा मार्केट भरलेला आहे, आपण बघू शकता.
सगळ्यांना भावच रे.
आणि इथे हे आपले हे मोरपंख सुद्धा आहेत. दादा कितीला आहे मोरपंख?
आओ मामा आहे.
दादा गेले पुढे. <clears throat> तर मोरपंख सुद्धा आहेत. इकडे अजून तोरणं लागलेले आहेत सजावटीचे. हे आपले सूप जे गवर ववसतात तर त्यासाठी ही सुपली जे कितीला ही?
120 ला आहे.
ही 120 ला सुपली आहे.
जास्ती घ्यायचं असलं तर 100 ला.
हिला छोटी आहे, ही सुपली म्हणतात हिला. 120 ला इथे दादर मार्केटला आहे. ही छोटी जे नवीन वंश असतात तर त्या नवीन वंशांसाठी हे ज्या मुलींचे नवीन वंश असतात त्यांच्यासाठी हे घेतलं जातं सुपली. आणि हे बायकांसाठी हे काकी हे कितीला आहे आजी सूप? सूप मोठा आहे सूप ते
ते 200 ला आहे, 180 ला देणार.
200ला आहे. तर ते म्हणतात की जास्त घेतला तर 180 रुपयाला हे देणार. सूप आहे बघा. हे जे बायका असतात लग्न झालेले वगैरे ते त्यांच्यासाठी हे सूप आपले आहेत वंशाचे. तर तुम्ही बघा हे आजी इथे घेऊन बसलेले आहे. मित्रांनो बघा हे दरवाजाचे तोरण आहेत. काकी किती आहे सुरुवात ह्याची?
300, 350.
300 350. आणि ते तिकडचे?
हो, 400 आहे, 500 आहे.
मित्रांनो हे दरवाजाचे तोरण आहेत, खूप सुंदर आहे ते बघा. 350 400 रुपये. हे 300 रुपये आहेत बघा.
550.
हा समोर हातात धरला आहे तो 550ला आहे. म्हणजे ते डिझाईनवाले आहेत आपले गुजराती किंवा राजस्थानी टाईप आहेत ते. आणि हे उलनचे आहेत, तर हे उलनचे 300 रुपयापासून आहेत आणि ते तिकडे 400 450 500 रुपयाला आहेत. पुन्हा इकडे हार फुलं घेऊन बसलेले आहेत. <clears throat> इकडे आपल्याला कौंडाल बघायला भेटतात. हे कौंडाल आहेत, गावाला बघायला मिळतात.
गावाला एक कितीला आहे कौंडाल? 20 रुपयाला एक. 20 रुपयाला एक कौंडाल आहे. गणपतीसाठी लागतात. आणि हे पिंगव्यांची जोडी आहे. हे पिंगवा हे कितीला जोडी? हे पण 20 रुपयालाच आहे पिंगव्यांची जोडी. हे गणपतीला लागतं. आपण जे झाले वगैरे मकर आपण सजवतो त्या मकरामध्ये लागतं, लावतात. मित्रांनो, इथे बघा वेगवेगळ्या लाइटिंग्स लागलेल्या आहेत. आपण त्यांना विचारूया.
कैसा रेट है भाई इसका बताओ?
तर हे कितीला? 200. म्हणजे हे 200 रुपयाला आहे. वेगवेगळा भाव असणार इथे. हे तोरणं सुद्धा आहेत.
बटन नहीं है क्या?
हे काय भाव आहे ह्याचं? किती?
350.
350.
50 वाला
50 रुपयाला.
25 मीटर है, प्लेन वाला, व्हाइट वाला.
हा मित्रांनो, हे बघा लाइटिंग्स आहेत इथे. तिकडे LED वगैरे लावलेले आहे. या साईडला तुम्ही बघा, इकडे LED खूप सारे लाइटिंग्स आहेत. वेगवेगळे भाव आहेत. 150 पासून स्टार्ट होत आहे. LED आहेत, स्टार्स. हे तुम्ही आता गणपतीला वापरून दिवाळीत सुद्धा हे आपण वापरू शकता. अशा गोष्टी आहेत. खराब होण्याची शक्यता आहेत पण लोक घेतात. ते decoration साठी खूप छान वाटतं. तुम्ही बघू शकता लाइटिंग वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. मित्रांनो, इथे आता आपण हार वगैरे बघतोय गणपतीसाठी. तर चला बघूया.
प्लेन वाला क्या है?
तर आज काही करून हे घ्यायचंच आहे, कारण उद्याला आपल्याला वेळ भेटणार नाही. तर तुम्ही बघताय. तर प्राइस काय याची?
150 रुपये
150 रुपये. 150 रुपये प्राइस आहे. खूप छान छान हार आहेत.
कुठले आहे? 150ला आहे.
हे कुठलेही 150 रुपये.
हे पण 150ला आहे, हे पण 150ला आहे.
हे दोन्ही पण एक आणि दोन 150 लाईन आहे. आणि मोठेवाले
ते मोठे पाहिजे काय? 750ला आहे.
750 रुपये. हे जे सार्वजनिक ganpati वगैरे असतात त्यांच्यासाठी खूप छान आहेत हार. तुम्ही बघा, खूप छान छान हार लागलेला आहे तिथे.
हाँ.
तर आपण यांच्याकडून सगळं सामान घेणार आहोत. दादा, याची काय प्राइस आहे?
60 रुपये, 60.
60 रुपये. जे छोटे आहेत ते 60 रुपये आहेत आणि हे वरती जरा जास्त किंमत असेल.
ए हवन का लकड़ी किधर नीचे रखे बॉक्स में?
तर आपण त्यातलंच बघूया. आपले दोन ganpati आहेत, म्हणजे एक आत्याकडे असतो आणि एक आमच्या घरी म्हणजे चुलत्यांकडे. त्यासाठी दोन हार वगैरे त्या दोन ganpatiप्रमाणे सगळं. इकडे अगरबत्ती, धूप वगैरे हे ह्याचं सामान आहे, दिवाबत्तीचं वगैरे. बघू शकता. अगरबत्ती खूप छान छान आहेत. इकडे हे कापूर आहे, हे वंशासाठी वापरतात, वंशासाठी लागतं.
ए हवनच्या लाकडी दिले.
आणि इकडे मोदक वगैरे आहेत. तर आपण इथूनच आता घेत आहोत सगळं सामान. तर चला मित्रांनो, मी इथे दादरमध्ये फुल मार्केटच्या इथे आलोय. तिथे हे ganpatiचं जे सामान आपल्याला लागतं, हार फुलं वगैरे किंवा मोदक, अगरबत्ती वगैरे जे लागतं आपल्याला, तर मी ह्या काकांच्या शॉपमध्ये आलो इथे फुल मार्केटच्या बाजूला. तर ते त्यांच्याकडून जाणून घेऊया की ह्या तुमच्या दुकानाबद्दल. हे आपले इथे हार वगैरे, फुलं वगैरे, हार वगैरे बघतोय आपण, तर त्यांची किंमत काय असणार आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचं इथे सामान मिळतंय, तर त्याच्याबद्दल कडून जाणून घेऊया. तर इथे आपल्या इथे काय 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 भेटतंय आणि किंमत काय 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 आहेत?
आपल्याकडे ना 30 रुपये कंटे आहेत, 30 रुपये पर्यंत आपल्या 1200 पर्यंत कंटे आहेत.
ओके,
लहान आहेत, छोटे छोटे कंटे आहेत, 60 रुपये आहेत, 50 वाले आहेत, 30 वाले छोटे आहेत, रिबीनवाले कपड्याचे आहेत.
हे ओके
बाकी या फुलांच्या कंट्या अशा व्हरायटी जसं फॅन्सी असेल त्याचा भाव कमी आहे. हे 150 रुपये, आम्ही 120 रुपयाला विकतो लास्ट.
ओके,
हे 120 रुपयाला विकतो ही मेणबत्ती.
म्हणजे 30 रुपयापासून ते
तर 500 1200 पर्यंत आहे मोठ्या कंट्या.
1200 रुपयापर्यंत. ओके, मोठ्या कमी.
लालबागच्या राजाच्या, लालबागच्या राजाला 1500 3000 पर्यंत कंटे आहेत.
ओके ओके, हां,
2,500-3,000 रुपये लालबागच्या राजाच्या मोठ्या मोठ्या कंट्या. बाजू हळद, कुंकू, कापूर, धूप, अगरबत्ती, पूजा साहित्य, लाल कपडा, मोठ्या मोठ्या अगरबत्त्या,
ओके. आपण
मेणबत्त्या, असं पूजा साहित्य पुढे भेटणार.
इथे सगळंच बघू शकता जे आपल्या ganpatiसाठी जे पूजेचे साहित्य लागतंय, जे हार फुलं किंवा कापूर वगैरे, अगरबत्त्या तुम्ही बघता इकडे खूप मोठ्या मोठ्या अगरबत्त्या आहेत. आणि जे आपल्या सार्वजनिक ganpatiसाठी हार लागतात ते सुद्धा इकडे बघायला मिळत आहे.
150 रुपये घ्या, 150 रुपये घ्या.
आणि इथे जवळपास 30 रुपयापासून हे कंट्याचं चालू होतात ते 3000पर्यंत जे सार्वजनिक ganpatiसाठी आपण नेतो तिथपर्यंत आहेत. काका सध्या खूप व्यस्त आहेत कारण दोन दिवसांवरतीच ganeshautsav आलेला आहे.
दादा 50 माग ना, 50 रुपये ना जरा.
तर हा आहे इथे फुल मार्केट आहे दादरचा आणि तिथे जवळच हा शॉप आहे.
ए 50
तर तुम्ही या शॉपला भेट द्या. काकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचा हा दुकान भरभराट चालू हे त्यांना शुभेच्छा. तर आपण आता इथून पुढे जात आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हे इथे जे शॉप आहेत कंटी किंवा पूजेचे सामान गणपतीसाठी ते मी इथून घेतलेलं आहे. थोडंफार मी पण खरेदी केलेली आहे इथूनच. आता वेळ नाही आपल्याला सगळंच फिरण्यासाठी, तर आपण इथून आता पुढे जातोय. आपल्याला प्रसादी वगैरे सुद्धा बघायचे आहे. इथे हार काय कंटी वगैरे अगरबत्ती वगैरे मी घेतले. तर पुढचा प्रसादी वगैरे आता आपण बघणार आहोत, तर त्यांच्याकडे जाऊया. तर हे बघा, इथे आपण प्रसादी वगैरे बघतोय. हे प्रसादी आहेत, इथे लाडू आहेत, जे कडक लाडू बोलतात, हे छोटे आहेत पॅकिंगवाले, मिक्स प्रसादी आहे. इकडे मोदक वगैरे आहेत, खूप मोठे मोठे मोदक आहेत, जे आपल्याला बुंदीचे म्हणतात ते खूप मोठे आहेत. इकडे आपल्याला बॉक्समधील आहेत मोदक. तर आपण काकांना याची प्राईज वगैरे विचारूया. तर काका हे कितीला आहेत?
120.
हे 120ला आहेत.
हे 50ला आहे, 60ला आहे, हे 150ला आहे.
हे 50, हे 60, हे 150 रुपयासाठी आहे. आणि तो मोठा मोदक
ते 1.5 किलोचं आहे, 800 रुपयाला येणार.
1.5 किलोचा 800 रुपयाला आहे. इथे मिक्स मिठाई सुद्धा तुम्ही बघताय, 50 रुपये आहे.
50 रुपये.
आणि इकडे ही छोटी आहे, तर ही छोटी किती? ही 30 रुपयाला आहे. खूप व्हेरायटी आहे इथे, तुम्ही बघू शकता. आपल्याला प्रसाद सुद्धा घ्यायच्या आधी आपण तिकडे मार्केटमधून जाऊन येऊया, किंवा आताच आपण इथे खरेदी करतोय, परत आपल्याला वेळ नाही.
50 रुपये.
तर हे केलीची पाने वगैरे आहेत, पूजेसाठी जे नैवेद्य दाखवायला लागतं त्यासाठी हे केलीची पाने वगैरे लागतात आपल्याला, ते केलीचे सोप्यात पूजेसाठी लागतात. तर हे दादा काय काय प्राइस आहे?
5 रुपये, 5 रुपये, 5.
5 रुपयाला एक पान. तर हे 5 रुपयाला एक पान आहे इथे. सगळं सेम भाव की सेम भाव? प्रत्येक पान हा 5 रुपयाला आहे. इकडे खायची पानं आहेत. तर आपण पुढे जातोय. तुम्ही बघताय सगळेच इथे आपलं काही ना काहीतरी घेऊन बसलेलं आहे. इथे केवडा सुद्धा आहे, हे गावी मिळतं केवडा, ते केवडा सुद्धा इथे आहे.
मित्रांनो, जवळपास 10 वाजलेले आहेत. मी जवळपास 8 वाजता आलो होतो, तेव्हा गर्दी खूप होती. आता 10 वाजले तर गर्दी थोडीफार ओसरायला लागलेली आहे. मी गर्दीतूनच खरेदी केली आहे. खूप गर्दी होती त्याच्यामुळे व्यवस्थित खरेदी करता आली नाही, तरी पण मी गणपतीच्या पूजेचे सामान वगैरे खरेदी केलं आणि आता मी थोडंफार मार्केट वगैरे फिरलो आणि आता मी निघतोय घरी जायला. तर 1 तास लागेल घरी जायला चेंबूरपर्यंत, कारण एक सेंट्रल लाईन आणि हार्बर लाईन अशा 2 लाईन चेंज कराव्या लागतील मला. तर मी आता तरी पण आता निघतोय. अजूनही बघू शकता लोक अजून मार्केटमध्ये आहेत खरेदी करण्यासाठी. मित्रांनो, घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, जेवण वगैरे केलं. मला खूप लेट झालं, जवळपास 10:45 11 वाजले. मी दादरवरून 10 ते 10:15पर्यंत निघालो. खूप ट्रेन पटापट भेटल्या, म्हणजे सेंट्रल लाईन नंतर मग परत हार्बर लाईन, म्हणजे दादरवरून चेंबूरला यायला मला अर्धा ते पाऊण तास लागला. तर आज रविवार होता आणि मार्केटला खूप गर्दी होती आज पण. मी 8 वाजता गेलो, 8 ते 10 2 तास होतो मार्केटमध्ये. खूप गर्दी होती आज पण, एवढ्या रात्रीसुद्धा. मला त्या गर्दीतून जे काही गणपतीचं सामान म्हणजे पूजेचं वगैरे सामान घ्यायचं होतं ते मी त्या गर्दीतूनच घेतला. जास्त काही घ्यायला मिळालं नाही, मला सुद्धा कंटाळा आला किंवा गर्दी खूप होती मार्केटला. व्हिडिओसुद्धा मला जशा करायला भेटल्या त्या मी केल्या. तर मित्रांनो, मी आधी पण बोललो आहे की दादर हे मुंबईमधील एक मध्यवर्ती मार्केट आहे, जिथे सकाळी 3 वाजल्यापासून मार्केट ओपन होतो आणि तिथपासूनच खूप गर्दी असते. सकाळी सकाळीसुद्धा गर्दी असते. लोक खूप लांबून लांबून आपली वस्तू विकण्यासाठी आणि जे ग्राहक असतात ते वस्तू खरेदी करण्यासाठी हे सकाळपासून ते रात्रीपर्यंत येत असतात. आणि मुंबईमध्ये मस्जिद बंदर किंवा भुलेश्वर त्याचप्रमाणे दादर हे सुद्धा मार्केट खूप मोठं आहे. तर लोक इथे येतात, आपले खरेदी करतात. आता ganpati उत्सव आहे तर खूपच म्हणजे जवळपास महिनाभरापासून लोक खरेदीला लागले आहेत. तर आजसुद्धा या रविवारी शेवटचा रविवार आहे गणपतीचा, म्हणजे 2 दिवसांवर ganpati आले तर आजसुद्धा खूप गर्दी होती आणि आतासुद्धा असेल तिकडे. तर मित्रांनो, ही video मी इथेच थांबवतोय. आपली video कशी वाटली हे तुम्ही आपल्याला कमेंटमध्ये सांगा. आपली video आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या kokani_bhatkya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो, मी ही video इथेच थांबवतो आणि आत्ता आपण डायरेक्ट भेटूया आपल्या गावी. गावी चाललो मी 2 दिवसांनी, तर आता आपण भेटणार गावी. तर गावच्या video ह्या आता पुढे येत राहतील. चला, बाय बाय, काळजी घ्या.